देशाच्या सेवेत आपल्या मातृभूमीचे रक्षण करताना आपल्या प्राणांची आहुती देणारे अनेक वीरपुत्र या तालुक्याला लाभले. सीमेवर भारतीय जवान देशसेवेसाठी सज्ज होत आहे, म्हणूनच आपण निडरतेने देशात वावरतो. अशाच वीरपुत्रांमध्ये एक वीरपुत्र होता तो म्हणजे तालुक्यातील सोनारी येथील शहीद राकेश आनेराव. रविवार दिनांक 24 जून रोजी शहीद राकेश आनेराव यांचा 13वा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो, असेच काहीसे उद्गार काढत 13 वर्षापूर्वी सोनारी येथील वीर जवान शहीद राकेश आनेराव हे देशसेवेत अमर झाले. त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी रविवार दिनांक 24 जून रोजी विविध क्षेत्रातील नागरिकांनी त्यांना आदरांजली वाहिली. सोनारी येथील त्यांच्या जन्मभूमीत शहीद राकेश आनेराव यांच्या आठवणीत एक पुतळा उभारण्यात आला आहे. या पुतळ्यास आदरांजली वाहत 13वा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. या ठिकाणी सिन्नर तालुक्यातील असंख्य मान्यवरांनी उपस्थिती दर्शवत श्रद्धांजली वाहिली. श्रद्धांजलीपर कार्यक्रमास अध्यक्षस्थानी डॉक्टर राजेंद्र गोरे तर देवनदी पतसंस्थेचे अध्यक्ष रामनाथ डावरे, सिन्नर पोलीस ठाण्याचे आहिरे, सोनारीचे सरपंच सुभाष भडांगे, माजी सरपंच रामनाथ शिंदे, पर्सनल अकॅडमीचे कैलास पवार, सखाराम शिंदे, भास्कर पवार, शरद रत्नाकर, दत्तात्रय पवार, सुदेश आनेराव आदींची उपस्थिती होती. यावेळी अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी शहीद आनेराव यांना मानवंदना दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सुदाम शिंदे यांनी केले तर आभार योगेश आनेराव यांनी मानले. SN न्यूजसाठी सोनारीहून अक्षय गायकवाडसह शंतनू कोरडे.
गावात शहीद जन्माला यायला सुद्धा गावाचं भाग्य लागतं, त्याप्रमाणे या वीरानं आपल्या गावाचं नाव देशामध्ये उज्ज्वल केलं. आनेराव कुटुंबीय आणि सोनारी गाव यांना शहीद राकेश आनेराव याचा खऱ्या अर्थानं अभिमान आहे आणि दरवर्षी ही घटना घडायला नको होती अशी चुटपुट ह्या दिवशी या निमित्तानं प्रत्येकाच्या मनात येत असते. परंतु देशाकरता आपण आपला एक सुपुत्र दिला याचाही अभिमान वेळोवेळी आपणा सर्वांना वाटत असतो. आजच्या या कार्यक्रमाला आपण सर्व प्रतिष्ठित उपस्थित राहिलात. विशेष करून सोनारी गावचे सर्व ग्रामस्थ, सोनांब्याचे, कोनांब्याचे, आपल्या आसपासचे सर्व प्रतिष्ठित मंडळी, शहीद राकेश आनेराव, सोनारी गाव, आनेराव कुटुंबीयांच्यावर प्रेम करणारे आपण सर्व, कैलास पवार यांच्या अकॅडमीतील सर्व विद्यार्थी, या सर्वांचं मी आनेराव कुटुंबियांतर्फे आभार मानतो.
बरोबर 13 वर्षापूर्वी 24 जून 2005 या दिवशी सोनारी गावचे भूमिपुत्र आणि आपल्या परिसराचं भूषण असलेले राकेश आनेराव यांचा दिल्ली या ठिकाणी निशांत गार्डनजवळ दहशतवाद्यांनी केलेल्या स्फोटामध्ये त्यांना वीरगती प्राप्त झाली.
शार्प शूटर अशा प्रकारची प्रसिद्धी असलेले हे आपल्या गावचं भूषण, आपल्या परिसराचं भूषण राकेश आनेराव यांना त्या दिवशी वीरगती प्राप्त झाली. त्यांचे हे स्मारक या ठिकाणी सर्व ग्रामस्थांनी उभारलेलं आहे. परिसरातल्या सर्व तरुणांना देशसेवेसाठी प्रेरणा देणारे स्मारक, ह्या स्मारकावर दरवर्षी हा कृतज्ञतेचा अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. आजही या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. खरं म्हणजे आजही पाकिस्तानची परिस्थिती, त्या बॉर्डरवरची परिस्थिती आपल्या सर्वांना माहिती आहे. असे अनेक वीर जवान त्या ठिकाणी शहीद होत असतात. त्याचबरोबर आपल्याकडूनही पाकिस्तानकडून होणाऱ्या किंवा सीमेवर होणाऱ्या ह्या दहशतवादाला सडेतोड असं उत्तरही दिलं जातं.
अतिशय दुर्दैवी घटना म्हणता येणार नाही, कारण राकेश शहीद झाला, या देशासाठी त्यानं बलिदान दिलं. देशाची सुरक्षा करत असताना स्वतःचंही बलिदान गेलं. स्वतःचंही बलिदान देत असताना हे सोनारी गाव या महाराष्ट्राच्या नव्हे भारताच्या नकाशावरती आलं आणि राकेश शहीद झाला. खऱ्या अर्थानं आज राकेश नाही, परंतु राकेशचे वडील, राकेशचे दोन भाऊ आणि सोनारी ग्रामस्थ आणि परिसर जी 13 वर्षापूर्वीची हळहळ आहे ती मात्र 13 वर्षापासून आज तागायत कायम आहे. राकेशची स्मृती आठवण आपणा सर्वांना आहे आणि म्हणूनच दरवर्षी सातत्यानं आपण सर्व ग्रामस्थ, परिसर, आमची पवार साहेबांची अकॅडमी, आपण सर्वच त्यांची आठवण ठेवून दरवर्षी हा स्मृतिदिन साजरा करत आहोत.
आज शहीद ह्या नाव खूप मोठं नाव आपल्याला ऐकायला मिळतं. शहीद होणं हे तितकंच चांगलं आहे, तरीसुद्धा त्या कुटुंबावरती काय व्यथा होते हे त्या कुटुंबाला समजलं जातं. नुसतं बोलणं, मोठेपणा ह्या सगळ्या गोष्टी कागदोपत्री लिहिण्यासारख्या असतात, पण कुटुंबावरती काय घडतं याची कल्पना सोनारीतल्या सगळ्याच लोकांना माहिती आहे. कारण सोनारीतले बरेचसे मुलं आज याच्या मिलिटरीमध्ये भरती झालेले आहेत, त्यामुळं त्यांना हे जवळून चांगल्यापैकी माहिती असतं की शहीद म्हणून काय असतं हे. त्या कुटुंबामध्ये, सोनारीतल्या प्रत्येक कुटुंबामध्ये माझे वैयक्तिक स्वतःचे घरच्यासारखे संबंध आहेत, त्यांच्या कौटुंबिक संबंध आहेत. त्यामुळं मला जे काही वाईट वाटतं तितकंच त्यापेक्षाही जास्त ह्या सगळ्या कुटुंबांना वाईट वाटत असणार, याच्याबद्दल नक्कीच खात्री आहे.